मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या रेठरेच्या मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
प्रथमच आपल्या चॅनलवर तुमची मुलाखत घेतोय. नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव जयेश अभिजित पवार.
बर, काय सांगाल आज आता जस्ट बैल उतरवला, फाटी वगैरे पाहून आला का, कशी वाटते काय?
हो. हो, बघितली फाटी मी.
बर
व्हिडिओ पण बघितले युट्यूबला आणि आता चाललोच होतो बघायला.
बर. आज अचानक नियोजन झालं का यापूर्वी ठरलेलं की या मैदानात पळवायचं सर्जाला?
मैदानात पळवायचं ठरलं होतं, पण नियोजन अचानक झालं पाहिलं वगैरे.
बर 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 बर.
हा.
काल एक तुमची व्हायरल एक रील बघितली मी स्टोरीला.
हो.
आपला प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील यांचा हिंद केसरी मथुर आपल्या गोट्यावर आलेला, काय विषय नेमका?
मग नाही, मथुर अकलूजचं मैदान पळायला आला होता.
बर
मग तेव्हा 2 दिवस मुक्कामी होता बैल आपल्या गोट्यावरती होता आणि तो गेला आणि त्याच रात्री हा आणला आपण.
बर बर बर. आत्ता मथुर आहे का मला वाटते गोट्यावर?
नाही नाही, ती व्हिडिओ जुनी आहे, ती जुनी व्हिडिओ आहे ती.
जुनी व्हिडिओ आहे. बर बर बर.
मथुर आता काय आला नाही बैल.
हा,
ती मग व्हिडिओ जुनी व्हिडिओ आहे ती, मी एका जणाला दिली ती मी, त्यानं आता पोस्ट केली, मला कॉल टाकली त्यामुळे.
बर. कारण बरेच प्रेक्षकांचं म्हणणं होतं की आज एखाद्या वेळेस मथुर आणि सर्जेची जोडी पळणार आहे का?
नाही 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 नाही, मथुर नाही आला. मथुर कालच पळाला ना तिकडे फाटीला बिनजोडला.
हा. तरी आज कसं काय नियोजन असणार आहे दादा सर्जेचं?
नियोजन टॉपचंच आहे. हा, टॉपचं नियोजन.
टॉपचंच नियोजन असणार आहे. पाहिली का जोडी यापूर्वी?
जोडी पळाली ना.
पाहिले. दादा, आत्ता सर्जा घेतल्यापासून तुमच्याकडे आल्यापासून किती गुलाल झाले? म्हणजे जाईल त्या मैदानात सर्जा कधी नाराज नाही करत?
नाही नाही, त्याला नाराज नाही केला आपल्याला कधी. 4 मैदान खेळले, 3 गुलाल आहेत आपले.
3 गुलाल आहेतच.
3 गुलाल आहेत.
सर्जा म्हटलं एकदम तापट बैल, एकदम रागीट आहे. किती म्हणजे मुलं वगैरे संपूर्ण किती लागतात सर?
नाही, टीम तशी आपली भरपूर आहे, पण बैलाला 2-3 माणसंच लय होत.
बरोबर.
बैल काय असा तापट नाही आणि काय मग काय त्रास देत नाही बैल. आता तुम्ही बघितला असं उतरवताना पण बैल 2 माणसांना व्यवस्थित बैल उतरला एकदम शिस्तीत, एक पाय दोन्ही दुसरी पाय टाकून व्यवस्थित एकदम उतरतो बैल.
हा.
बैल अजिबात त्रास देत नाही.
एक प्रकारे कुस्ती आणि आपला बैलगाड्या शर्यत एक जवळ साम्य आहे त्यामध्ये.
हो
मला वाटते तुमचे वडील आहेत ते, स्वतः पैलवान आहेत ते.
हो हो.
आणि कसं म्हणजे जपणूक कशी असते सर्जेची गोट्यावर वगैरे?
नाही, जपणूक मग त्याला आपण स्वतःच वैयक्तिक, कारण की कोण आपण कोणाला सांभाळायला बैल देत नाही किंवा मग कोणाच्या जीवावर आपण बैल सांभाळत नाही, आपण स्वतः जीवावर बैल सांभाळतो आणि आपण स्वतःच मग त्यांचं खुराकापासून त्याला चारण्यापासून त्याला धुण्यापासून सगळं स्वतः आपण करतो. मग सगळं मग सगळं सगळं त्याला, हा, सगळं व्यवस्था आपणच करतोय.
सर्व व्यवस्थापन सर्व टीम बघ. बर. आत्ता सध्या व्यवस्थित सेट झाला का म्हणजे गोट्यावर वरती वगैरे?
हा बैल मग खायचा किंवा असं काही बंद झालाच नाही. बैल असा आणून गाडीत उतरून आत बांधला की बैल खायला लागला, त्यामुळे बैल
आणि मेन म्हणजे आता पाहतोय की सर्जेची तब्येत असे सुधारणा वाटते तब्येतीमध्ये, म्हणजे काय खुराकात वगैरे काय बदल वगैरे केलेत का काय म्हणजे असे?
खुराक आपला घरचाच आहे, आपण कुठला खुराक घेत नाही बाहेरचा.
बर बर.
मग आपण स्वतःच खुराक बनवतो. आपलं वासरू आहे बाज आहे, त्याला पण तोच खुराक आहे, ह्याला पण हाच खुराक आहे.
बरोबर.
मग तो पण आवडीनं खातो ना बैल, आनंदी आपल्यामुळे आपल्याकडे, त्यामुळे कसं फ्रेश येते तब्येत पण, धरून अंग धरून राहिलाय बैल.
सर्जा आल्यापासून मला वाटते बाज्या पण, बाज्या आधी फॉर्म मध्ये होताच, पण स्पीड अजून वाढले म्हणावं लागेल.
हा. नाही, कसं झालं कसं झालं, वासरू आधीपासूनच पळतंय, पण ह्याच्यामुळं वासरू लोकांच्या नजरेत यायला लागला आता.
बरं.
वासरू पळतंय मग वासरू त्याच्या मग ह्या घ्यायच्या आधी पण वासराचे गुलाल आहेत, पण हा घेतल्यापासून नाही का मग चर्चेत आलं वासरू, मग लोकांच्या नजरेत आलं की बाबा सर्जा धावण्याचं वासरू आहे.
एक बैलगाडी मालकाची इच्छा असते की आपला बैल पळावा आणि एक प्रकारे प्रेक्षकांचं लक्ष तेव्हाच जातं आपल्याकडे.
हो, बरोबर.
पहिलंच मैदान ज्यावेळेस तुम्ही घेतलेलं, मला वाटतं गुलाल घेतलेलं त्यांनी, त्यावेळेस संपूर्ण जे प्रेक्षक होते, सर्व जे प्रेम करणारे सर्जावरचे होते, ते सर्व फॅन्स आलेले, तेव्हा काय अभिमान वाटलेला आणि काय गर्व वाटलेला त्यावेळेस?
हो. नाही, कारण काय होतं, पप्पांचा वाढदिवस पण होता त्या दिवशी 9 तारखेला, आणि मग बैलांनी मग सगळे तिथं मग आपण बैल घेतलेलाच मग तिथं आपण तिथं पांगच फेडलं आपलं तिथं सगळं. मग पळून बैलांनी एक नंबर केला तिथं, पण जरा थोडंसं लॉबी झाल्यामुळे आपल्याला तर निकाल भेटला नाही, पण तिथं पळून आपण एक केला त्याचा आम्हाला समाधान आहे, आणि आपला पण बैल आपल्यापाशी पण पळतोय ह्याचा आनंद आहे.
आत्ता सध्या पैरे ज्यावेळेस करताय त्यावेळेस असं दिसतंय की बाबा टॉपचीच पैरे आत्ता जाणवते, म्हणजे असं असं काय आहे का की बाबा पैरे करताना नियोजन कसं करताय आता सध्या?
हो हो हो. पैरे मग बैलाला आपला कसा बैल आपला आला आत दोन्ही खांदे आतला बैल, तर मग आम्ही पैरे करता कसं त्याला दोन्ही खांदे बाहेरचे, मग गाडी जरी कुठून जर लागली तर काय अडचण नाही यावी ह्या हिशोबात पैरे, आणि त्याच्या स्पीडला मॅच होईल ह्या हिशोबात पैरे.
बरं.
आणि कसं असतं टॉपचे पैरे आपण करतो, पण कुठंतरी संबंध असते शब्द गेला लोकांना, तर त्यासाठी पण बैल आपल्याला द्यावं लागतं.
आम्हाला घरची गाडी केव्हा पाहायला मिळेल?
घरची गाडी
कारण आता तुम्हाला मला वाटते सर्जा आल्यापासून बाजाकडनं पण अपेक्षा वाढलेल्या असतील प्रेक्षकांच्या, घरची गाडी केव्हा पाहायला मिळेल आम्हाला?
हो, घरची गाडी भेटेल लवकरच पळायला.
हा.
आता सध्या ती पण वासरू लहान आहे अजून, मग कसं ह्याची हाईट त्याची हाईट जरा थोडं जोट्याला जोट मॅच झालं की कसं पळायला गाडी वाढायला सोपं जातं ना बैलांना, मग जरा थोडासा तो अजून वाढला की लवकरच पळून गाडी.
बरं. बर. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी आणि नक्कीच आज चांगली कामगिरी करेल आपला सर्जा. धन्यवाद.
हो, धन्यवाद.